मालमत्ता पत्रकावरून खरेदी दिलेल्यांची नावे कमी करून देण्यासाठी तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताना अक्कलकोटच्या भूमी अभिलेख कार्यालयातील परीक्षण भूमापकास रंगेहात पकडण्यात आलं.
अक्कलकोट येथील खरेदी केलेल्या जमिनीच्या मालमत्तेच्या मालमत्ता पत्रकावरून खरेदी दिलेल्यांची नावं कमी करून तक्रारदाराचं नाव लावण्यासाठी तीन हजार रुपयांची लाच घेणाऱ्या भूमी अभिलेख कार्यालयातील परीक्षण भूमापकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं. संतोष रामलिंग हंचे, राहणार सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटी, भवानीपेठ, सोलापूर असं अटक करण्यात आलेल्या कर्मचाऱ्याचं नाव आहे. सोमवारी सत्तावीस मे रोजी ही कारवाई झाली. यातील तक्रारदारानं अक्कलकोट येथील जमीन खरेदी केली असून मालमत्तेच्या मालमत्ता पत्रकावरून खरेदी दिलेल्यांची नावं कमी करून तक्रारदाराचं नाव लावण्यासाठी तक्रारदारानं अक्कलकोट येथील भूमी अभिलेख कार्यालयात अर्ज दिला होता. या अर्जाच्या अनुषंगानं मालमत्ता पत्रकावरील मृत व्यक्तीचं नाव महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे पंचावन्न प्रमाणे नोटीस काढून आणि त्यांच्या वारसाच्या नावावर कलम दोनशे अठ्ठावन्न प्रमाणे नोटीस काढून नावावर कंस करून त्याप्रमाणे फेरनोंद घेण्यासाठी परिरक्षण भूमापक संतोष रामलिंग हंचे यानं तक्रारदाराकडं पाच हजार रुपये लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदारानं सोलापूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक खात्याशी संपर्क साधून तक्रार नोंदवली. त्यानुसार सोमवारी सायंकाळी अक्कलकोट येथील भूमी अभिलेख कार्यालयात सापळा लावून संतोष हंचे याला तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलं. ही कारवाई सोलापुरातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपायुक्त अमोल तांबे, अप्पर अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे, पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार, पोलीस निरीक्षक चंद्रकांत कोळी, पोलीस अंमलदार किणगी, हटकिळे, सुरवसे यांनी केली.